वातावरणात बदल झाल्याने तापाचा रुग्णसंख्येत वाढ झाली आहे त्यामुळे शहर व परिसरात साथीचे आजार वाढले आहे सध्या गुगूस शहरात तापाच्या रुग्णाची संख्या वाढत आहे त्यामुळे खाजगी रुग्णालयात व प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांची मोठी गर्दी होत आहे डासांमुळे उद्भवणाऱ्या रोगाची लागण शहरवासियांना मोठ्या प्रमाणात होत आहे बावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत एकूण रक्त नमुने प्रत्यक्ष एकशे सतरा अप्रत्यक्ष दोनशे बारा एकूण तीनशे एकोणतीस आहे एकूण तापाचे रुग्ण तीनशे एकोणतीस आहे डेंग्यू रक्त नमुने एकूण सतरापैकी निगेटिव्ह दहा आहे नागरिकांनी आपल्या घरातील टाके व डबके साफ करावे आठवड्यातून एक दिवस टाके साफ करून त्याला चांगले वाळू देणे फ्रीजमधील कंटेनर साफ करणे डेंग्यू व मलेरिया डास हे स्वच्छ पाण्यात तयार होतात याची दक्षता घ्यावी असे आवाहन डॉक्टर निलेश पडगिलवार यांनी नमस्कार मी डॉक्टर मागील एक दीड वर्षापासून मित्रांनो आज जसं मी डेंग्यूच्या पेशंटची डेथ झाली म्हणून इथे पसरलेलं आहे त्या मुलीच्या घरी मी विजिट मारली तिथे पाहिलं की पाण्याचा असा साठा साठवून आहे खूप महिन्यापासनं आणि तिथे डेंग्यूचे मच्छर मच्छराचे लार्वे मला दिसले तसेच आजूबाजूच्या दोन चार घरातही तसे लार्वे आढळून आले त्या लार्व्यापासून मच्छर बनतात आणि ते मग आपल्याला चावले की डेंगू होतात हे मच्छर फक्त दिवसाच्या वेळेस आणि आपल्या तीन ते चार फुटापर्यंत उडू शकतात त्याच्यामुळे त्यांची ते ज जनरली पायाला चावतात आणि हे चावतात तरी लोकांना असं मी आवाहन करतो की आपल्या घरात जे कुंड्यामध्ये पाणी साचून आहे किंवा ड्राममध्ये पाणी साचवून आहे नळाचे टाके जे भरलेले आहे त्यात ते, ते पाणी आठवड्यातून एकदा तरी खाली करा आणि ते सुकू द्या त्याच्यामुळं ते लारवे मारल्या जाईल आणि ते डेंग्यूचे मच्छरची पैदा कमी होईल आणि त्याच्यामुळं जे बुगुसमध्ये तापाचे पेशंट वाढले आहेत ते आपोआप कमी होईल तसेच मी दोन तीन ठिकाणी गेलो तिथे दोन प्लॉटच्या मध्यात एक असा खाली प्लॉट आहे तिथे इतके सारे कचरा गवत वाढलेला आहे शेवाळ वाढलेलं आहे आणि तिथे कुत्रे डुक्कर यांचा हौदोस आहे आणि सुद्धा बिमाऱ्या वाढण्याची शक्यता आहे त्याच्यामुळं मी बाकी नगरपरिषदेला पण आवाहन करतो की त्यांनी ती ते साफसफाई करावी त्यामध्ये ॲबिट नावाचं सोल्युशन टाकले जाते ते आम्ही आत्ता सर्व आशा वर्करकडे प्रोव्हाइड केलं आणि ते सुद्धा त्या फिरत आहेत घरोघरी त्यांनासुद्धा तुम्ही मदत करा आणि हे पाणी साचलेलं राहू नका देऊ ज्याच्यामुळं ते मच्छर पैदाश होईल